Brought you by Skill Fantasy.
Skill Fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस। क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, skill Fantasy के साथ खेलने में है। डाउनलोड करना तो बनता है।
या वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही निधी दिला नाही?
ए, आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं, काही नसतं, बळच काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणीचं दादा कुठं दिलं?
काल जरा खाली घेतलं ना तर माझा चेहरा दिसेल त्यांना. हा, ते दांडकं पार माझ्यावर चाललंय. थांब रे बाबा, दोन मिनिटं थांब.
त्याची इच्छा आहे,
इच्छा तुझी पण इच्छा आहे.
ते मुख्यमंत्री आहे त्याच्या दादा तुम्ही, म्हणून इच्छा आहे.
एक मी आता प्रेसला आलो ना, मला जे सांगायचं ते सांगेल, तुम्ही नंतर विचारायचं काय ते.
हॅलो
आज मी सकाळी माझ्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे लवकर मीटिंग लावलेल्या होत्या. सकाळी माझी पी एम सी कमिशनरच्या बरोबर काल जरा खाली घेतलं ना तर माझा चेहरा दिसेल त्यांना. हां, ते दांडकं पार माझ्यावर चाललंय. तर मीटिंग घेतली होती काल, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो. हे मागचे गप्पा बसा.
दादा, वारकऱ्यांच्या संदर्भात एक महत्वाचा प्रश्न आहे.
एक अरे थांब ना.
गेल्या वर्षी वारकऱ्यांना जे दिंडे आहेत त्यांना वीस हजार रुपयेचा निधी एकनाथ शिंदेंनी दिला होता, मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय वारकऱ्यांचा, या दिंड्यांचा, असं म्हणलं जातं. या वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही निधी दिला नाही?
ए, आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं, काही नसतं, बळच काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणीचं दादा कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
त्यांचं दादा त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं दिंड्यात
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी ह्या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये दुर्लक्षित केलं जाणार नाही.
म्हणजे दिलं जाणार दादा परत दिंड्यांना यावेळेस सुद्धा पैसे? दादा दिंड्यांना पैसे दिले जाणार का वीस वीस हजार रुपये?
हा, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव. कुठल्या शेतकऱ्यांनी मला बघू दे तरी. तर तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या शेतकऱ्यांना नोटीस दिलेली असेल तर मला दाखव. आता साडेसातच्या पुढं जर शेतकरी असेल, दहा हॉर्सपॉवर, पंधरा हॉर्सपॉवर, साडेबारा हॉर्सपॉवर, वीस, पंचवीस, तीस, पन्नास असे वेगळे, तर त्यांना दिली असेल तर त्यांना माफी दिली नाही. माफी दिली तीन पाच गरीब शेतकरी, अल्प, अत्यल्प आणि लहान शेतकरी साडेसात पर्यंत इलेक्ट्रिक पंप वापरणार आहे, ह्याला आपण सवलत दिली.